मध्ये फेरी मारायची आमच्या सगळ्यांचे अं, त्याच्या त्याशिवाय शहाणे होणार नाही. अजिबात कुणाचा मुलाहिजा करू नका, कुणी राजकीय त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. पण पुणेकरांना पुण्यात राहत असताना, पिंपरी चिंचवडमध्ये राहत असताना, ग्रामीण भागात राहत असताना कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम आमच्या पोलीस दलाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर जे लागेल ते राज्याचे प्रमुख देतील, ते मी देईल, चंद्रकांत दादा देतील, माधुरीताई देतील, आमच्या दत्ता मामा देतील. आम्ही कुठेही कमी पडणार नाही. अक्षरशः कधी एवढा डीपीडीसीतनं निधी दिला जात नव्हता, तो आम्ही देतोय. अर्थात आमचंही ते कर्तव्य आहे, कर्तव्याच्या भावनेतनंच आम्ही करतोय. पण लोकांच्या अपेक्षा वाढतात. कुठेही गुंड दहशत आणि गुंडगिरी किंवा काही असल्या गोष्टी होता कामा नये. याबद्दल पण मला विश्वास आहे की एस पी, सी पी आणि त्यांची सगळी टीम त्यामध्ये फार बारकाईनं लक्ष देतील, याबद्दलचा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो. आज पुण्यात काम करत